तर मुंबईकरांनो, महिन्याभरापासून शहरावर वारंवार बॉम्ब धमक्यांचा भयंकर सायरन मिळतोय. काही धमक्या खोट्या ठरल्या, तर काहींनी प्रशासन सतर्क राहण्यास भाग पडले. पण प्रश्न असा आहे की धमकी सतत का येते आणि शहरावर काय धोका आहे? धमक्यांचा क्रम आणि तपशील पाहायला गेलं तर 22 ऑगस्ट 2025 – गिरगाव येथील इस्कॉन मंदिराच्या अधिकृत ईमेलवर बॉम्ब धमकी आली. पोलिसांनी बॉम्ब डिटेक्शन आणि डिस्पोजल स्क्वॉडसह तपासणी केली, परंतु काहीही संशयास्पद आढळले नाही. धमकी खोटी ठरली, पण प्रशासन सतर्क राहिलं. ५ सप्टेंबर २०२५ – मुंबई ट्रॅफिक पोलिसांना WhatsApp वर लश्कर-ए-जिहादी या संघटनेच्या नावानं धमकी संदेश आला. दावा केला गेला की शहरात ३४ वाहनांमध्ये ४०० किलो RDX बसवले गेले आहेत आणि १४ पाकिस्तानी दहशतवादी भारतात घुसले आहेत. हा संदेश खोटा होता, पण पोलीस प्रशासन सतर्क झाले. आरोपीलाही अटक झाली. ७ सप्टेंबर २०२५ – नायर हॉस्पिटलच्या अधिकृत ईमेलवर आणि कॉलद्वारे धमकी मिळाली की हॉस्पिटलवर बॉम्ब फेकला जाईल. पोलिसांनी संपूर्ण तपासणी केली, काहीही संशयास्पद आढळले नाही. धमकी खोटी ठरली. १० सप्टेंबर २०२५ – नवी मुंबई महापे हेल्पलाईन 112 वर दूरध्वनी करून समुद्रात बॉम्बस्फोट करण्याची धमकी आली. पोलीस सतर्क झाले. समुद्र किनाऱ्यावर सुरक्षा कडक करण्यात आली. प्राथमिक तपासात तथ्य आढळले नाही, पण संबंधित यंत्रणा, गुप्तचर विभाग आणि नौदल अद्याप सज्ज राहिले आहेत. १२ सप्टेंबर २०२५ – बॉम्बे हायकोर्टाच्या अधिकृत ईमेलवर धमकी आली. इमारत रिकामी करून तपासणी करण्यात आली. काहीही संशयास्पद आढळले नाही. धमकी खोटी ठरली. मुळात या सर्व धमक्या पाहून याचा हेतू आणि धोका काय असू शकतो? याचा हेतू पाहायला गेलं तर प्रशासन आणि पोलीस सतत व्यस्त राहावे, नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, मानसिक भय, सार्वजनिक गोंधळ निर्माण व्हावा असू शकतो. तसेच जर संपूर्ण धमक्यांचा आढावा घेतला तर शहरातील सार्वजनिक ठिकाणं, धार्मिक स्थळ, हॉस्पिटल्स आणि महत्त्वाच्या इमारतींना लक्ष्य केलं जात आहे. मुंबईकरांनो, आता आपली ही जबाबदारी आहे की कोणत्याही प्रकारची संशयास्पद माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना कळवा. सावध राहा, अफवा पसरू नका, सुरक्षितता उपाय व्हा आणि सार्वजनिक स्थळांवर जास्त काळ थांबू नका. धन्यवाद. जय हिंद.